नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज भव्य दिव्य असं पद्मावती केसरीचं ओपनचं जंगी मैदान थोड्याच वेळात सुरू होणार आहे. आणि मित्रांनो, आपण आज या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासुरा नक्की कोणत्या गटात पाहणार आहे त्याचेच अपडेट आपण पुढे पाहणार आहे. तर मित्रांनो, त्याआधी जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि मित्रांनो व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर मित्रांनो, आज भव्य दिव्य असं पद्मावती केसरीचं ओपनचं जंगी मैदान पार पडत आहे आणि मित्रांनो, या मैदानाला थोड्याच वेळात सुरुवात होत आहे. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर मित्रांनो काल साहेब केसरी मैदानात पळाला आणि मित्रांनो आपल्या बकासूर आणि मित्रांनो कोरेगावच्या माहिब्याने काल सुट्टा गट पास केला आणि मित्रांनो ही गाडी सेमीसाठी पात्र झाली. पण मित्रांनो, कोरेगावच्या माहिब्याला मित्रांनो पायाला दुखापत झाल्यामुळे आपला बकासूर आणि माहिबे मित्रांनो काल या मैदानात सेमीसाठी सेमीला पळाला नाही. पण मित्रांनो, आता आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासुरा मित्रांनो आजच्या या पद्मावती केसरी मैदानासाठी सज्ज झाला आहे. आणि मित्रांनो, आपला बकासूर या पद्मावती केसरी मैदानात आपल्याला गट क्रमांक सोळा आणि मित्रांनो तास क्रमांक पाचमध्ये आपल्याला शंभर टक्के पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, आपण सर्वजण मिळून आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासुरा या मैदानात प्रथम क्रमांक करेल हीच आपण सेवागिरी महाराजांच्या चरणी प्रार्थना करूया. तर मित्रांनो, बकासूरचे आणखी अपडेट पाहण्यासाठी मित्रांनो व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.